अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka. Welcome back to Priyanka's all content. सध्या काळानुसार असं झालेलं आहे की मुलं मुली खूप शिकलेले आहेत, पण त्यांच्या लग्नामध्ये काही ना काही अडचण येत आहे, त्यामुळे लग्न जमत नाही आहे. आईवडील मुलांच्या आणि मुलींच्या लग्न न जमण्याने खूप टेन्शनमध्ये असतात. सध्या त्यांच्यासाठी फक्त एकच चिंता आहे, ती म्हणजे आपल्या मुला-मुलींचं लग्न होत नाही. मुलं मुली कितीही सुंदर असो, वेल सेटल्ड असो, तरीही कुठे ना कुठे काही ना काही अडचण येते आणि लग्न जुळूनच येत नाही. तर अशा वेळी आपल्या आध्यात्मिकदृष्ट्या, त्याचप्रमाणे ज्योतिषशास्त्रदृष्ट्या अनेक उपाय आहेत. ते उपाय जर आपण श्रद्धेने केले तर लग्न नक्कीच मार्गी लागतात आणि लग्न जुळून येतात. मनासारखा जोडीदार मिळून लग्न मार्गी लागतात. तर कोणते आहेत ते उपाय, चला जाणून घेऊया. तर सर्वात पहिलं म्हणजे श्री दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ करणे. दुर्गा सप्तशती ही जी सेवा आहे ती अतिशय प्रभावी दुर्गा मातेची सेवा आहे. यामध्ये दुर्गा सप्तशतीमध्ये 1 ते 13 अध्याय असतात. तर तुम्हाला पहिल्या दिवशी 1 ते 13 अध्याय अशा पद्धतीने तुम्हाला 14 दिवस हा जो दुर्गा सप्तशती जे आहे ते तुम्हाला 14 दिवस दररोजच्या दररोज 13-13 अध्याय पठण करायचे आहेत. पण ते फक्त पाठ करायचे नाही आहेत, तर तुम्हाला त्याचं संपुटित पाठ करायचा आहे. ही जर सेवा तुम्ही मनापासून 14 पाठांची केली तर याने लग्नाचे योग जुळून येतात आणि लग्न मार्गी लागतात. कितीही संकट अडचणी असू द्या, ते दूर होतात. हे जे 14 संपुटित पाठ आहे ते कसे करावे याबद्दल तुम्हाला यूट्यूबवरती व्हिडिओ मिळेलच. दुसरा उपाय असा आहे, गुरुवारच्या दिवशी तुम्हाला केळीच्या झाडाची पूजा करायची आहे. तुम्ही सकाळी करा, संध्याकाळी करा. केळीच्या झाडापाशी तुम्हाला एक तांब्याभर पाणी त्या केळीच्या झाडाला अर्पण करायचं आहे. तुम्ही हळदी कुंकू अर्पण करा, अक्षता अर्पण करा, फुले अर्पण करा. एक तुपाचा दिवा तिथे तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. कुठलीही एखादी पिवळी मिठाई तुम्ही घरात बनवलेली असेल किंवा फळं तुम्ही अर्पण करू शकता. केळीच्या झाडाला तुम्हाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि तुम्हाला त्या ठिकाणी बसून ओम भ्रू बृहस्पते नमः, ओम भ्रू बृहस्पते नमः हा जो गुरुमंत्र आहे हा 108 वेळा जप करायचा आहे. बऱ्याच वेळेला काय होतं की आपला गुरुग्रह हा खूप कमजोर असतो आणि त्यामुळेही आपल्या लग्नामध्ये विघ्न येत असतात. त्यामुळे गुरुग्रह मजबूत करण्यासाठी दर गुरुवारी ही सेवा तुम्ही करायला चालू करा. तिसरा उपाय असा आहे, तुम्हाला शनिवारच्या दिवशी गव्हाच्या कणकीच्या 5 पोळ्या करायच्या आहेत. या 5 पोळ्या घेऊन तुम्हाला पहाटे 4 ते 5 या दरम्यान आपल्या घराच्या आजूबाजूला असणाऱ्या मारुतीच्या मंदिरामध्ये जायचं आहे. जाताना मागे वळून पाहायचं नाही. या 5 पोळ्यांचा नैवेद्य हनुमानजींना अर्पण करायचा आहे आणि लवकरात लवकर तुमचं लग्न मनासारख्या जोडीदाराशी जमावं यासाठी प्रार्थना करायची आहे.
नैवेद्य अर्पण करून घरी येताना सुद्धा मागे वळून पाहायचं नाहीये. असं तुम्हाला 5 शनिवारी हा उपाय करायचा आहे आणि हा उपाय तुम्हाला पहाटे 4 ते 5 या दरम्यानच करायचा आहे. तुम्ही जर 5 नंतर केला तर ही सेवा सफल ठरत नाही. त्यामुळे पहाटे 4 ते 5च्या दरम्यान तुम्ही गव्हाच्या 5 पोळ्या दर शनिवारी असे 5 शनिवार तुम्हाला हनुमानजींना अर्पण करायचे आहेत. चौथा उपाय असा आहे, हा जो उपाय आहे तो तुम्हाला ऊसाचा करायचा आहे. तुम्हाला 5 मंगळवारी उपवास करायचा आहे आणि मंगळवारच्या संध्याकाळी उपवास सोडण्याआधी तुम्हाला 5 पानं असलेला ऊस घेऊन यायचा आहे. म्हणजे ऊसाची जी कांडी असते त्याच्यावरती जी 5 पानं असतात असा ऊस तुम्हाला घेऊन यायचा आहे. त्या ऊसाची तुम्हाला विधिवत पद्धतीने पाणी अर्पण करून, हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करून, धूपदीप अगरबत्ती ओवाळून पूजा करायची आहे आणि त्यानंतर उपवास सोडायचा आहे. ही सेवा तुम्हाला 5 मंगळवारी करायची आहे. अतिशय प्रभावी सेवा आहे. दिसायला सोपी आहे, ऐकायला सोपी आहे, करायलाही सोपी आहे, पण अतिशय प्रभावी सेवा आहे. त्यानंतरचा उपाय असा आहे, दर गुरुवारी अंघोळ करत असताना अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. एकदा गुरुवारपासून उपाय सुरू केला तर कंटिन्यू 21 दिवस तरी तुम्ही हा उपाय करायचा आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये दररोज सकाळी चिमूटभर हळद टाकून त्याने स्नान करा. यामुळे आपला गुरुग्रह मजबूत होतो. मुलं असतील तर तुम्ही पिवळ्या कलरचे शर्ट वगैरे परिधान करू शकता. मुली असतील तर तुम्ही जे काही ड्रेस वेअर करता, गाऊन वेअर करता, पिवळ्या कलरचे तुम्हाला वेअर करायचे आहेत. यामुळे आपला गुरुग्रह मजबूत होत असतो. त्याचप्रमाणे तुम्हाला गुरुवारच्या दिवशी पिवळ्या वस्तूंचं सेवन करायचं आहे किंवा मग तुम्ही दुधामध्ये केसर टाकून तेही सकाळी किंवा संध्याकाळी ग्रहण करू शकता. याने सुद्धा आपला गुरुग्रह मजबूत होतो. आणि लग्नासाठी सर्वात महत्त्वाचा कुठला ग्रह असेल तर तो गुरुग्रह आहे. त्यामुळे गुरुग्रह जर मजबूत असेल तर लग्नामध्ये विघ्न येत नाही आणि लग्न मार्गी लागतात. विवाह इच्छुक मुलांनी आणि मुलींनी दर सोमवारी महादेवाच्या शिवलिंगावरती जलाभिषेक करायचा आहे. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये शिवलिंग असतं. या शिवलिंगावरती तुम्हाला पाण्याने जलाभिषेक करायचा आहे.
असे तुम्हाला महादेवाच्या शिवलिंगावरती 21 सोमवार जलाभिषेक करायचा आहे, पांढरं फूल अर्पण करायचं आहे आणि महादेवांकडे मनोभावे प्रार्थना करायची आहे की योग्य वर मिळून, योग्य वधू मिळून माझं शीघ्र लग्न जमावं. अशा पद्धतीने एखाद्या सोमवारी जरी तुमच्याकडून ही सेवा स्किप झाली, काही कारणास्तव तुम्हाला नाही करता आली, तर तुम्ही नेक्स्ट सोमवारपासून काउंट करून ती सेवा करू शकता. आणि सर्वात प्रभावी आणि सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे दर गुरुवारी तुम्हाला कणकीचे 2 गोळे घ्यायचे आहेत.
कणकीचे 2 गोळे घ्यायचे आहेत. त्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद, चण्याची डाळ, गूळ हे तुम्हाला ठेवायचं आहे आणि तुम्हाला गौमातेला दोन्ही हातामध्ये हे जे कणकीचे गोळे आहेत ते घेऊन तुम्हाला गौमातेला चारायचे आहे आणि गौमातेला दोन्ही हात जोडून तुम्हाला नमस्कार करायचा आहे. गौमातेच्या पाटणीपासून म्हणजे अर्ध्या भागातून पाठीमागच्या साईडला तुम्हाला गौमातेच्या अंगावरती हात फिरवून नमस्कार करायचा आहे.
हे उपाय खूप सोपे आहेत. दुसरी गोष्ट, या उपायांसाठी कसलाही खर्च करायचा नाही आहे. घरच्या घरी तुम्ही हे उपाय करू शकता विनामूल्य. तर हे उपाय नक्की करा आणि या उपायांनी तुम्हाला काय अनुभव येतोय नक्की कमेंट बॉक्समध्ये शेअर करा, म्हणजे सर्वांनाच त्याचा उपयोग होईल आणि तुमच्या एका कमेंटमुळे कुणाचं तरी आयुष्य बदलून जाईल. तर होपसो तुम्हाला ही माहिती आवडली असेल, हे उपाय आवडले असतील तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि सर्वांसोबत शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. Shri Swami Samarth, bless you all.